नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुम्हा सर्वांचे स्वागत आहे आपल्या युट्यूब चॅनलवर. विद्यार्थी मित्रांनो, बरेच दिवस झाले आपण या रिझल्टची वाट पाहत होतो. तर GMC नांदेडचा जो आहे विविध 21 पदांचा निकाल इथं आपल्या साईटवर प्रस्तुत केला आहे. म्हणजे त्यांनी आपला रिझल्ट लागलेला आहे. बघा मित्रांनो, या रिझल्टची जर तुम्हाला PDF हवी असेल तर खाली दिलेल्या टेलिग्राम चॅनलवरची लिंक जॉईन करा आणि तिथं आपल्याला पूर्ण PDF जे आहे आपल्याला पाहायला मिळेल. विद्यार्थी मित्रांनो, आपण बघू शकता इथं वेगवेगळ्या पदांचा निकाल इथं जाहीर झालेला आहे. बघा, इथं नाव आहे, इथं कोणत्या कॅटेगरीतून सिलेक्ट झालं आहे ती कॅटेगरी आहे आणि इकडं थोडा बाजूला गेल्यावर इथं मार्क दिलेला आहे आणि वुमेन रिझर्वेशन आहे, नॉन क्रिमिनल आहे आणि एक्स सर्व्हिसमॅन कोणत्या कॅटेगरीतून सिलेक्ट झाला आहे ते सगळं दिलेलं आहे मित्रांनो. बघा मित्रांनो, 21 प्रवर्गातील सगळ्या प्रवर्गाचा रिझल्ट इथं जाहीर झालेला आहे. तर पहिल्यांदा हे आयाचा आहे किती 23 आणि त्यानंतर आहे बार्बरच्या आहे मित्रांनो. बघा, इथं तुम्हाला रिझल्ट दिला 100 मार्क, 98 मार्क, 97 मार्क, 72 अशा प्रकारे मार्क्स आहेत मित्रांनो. त्यानंतर बघा इथं कोणता आहे, हे आहे कॅज्युअलिटी सर्वंट. खूप मोठी PDF आहे मित्रांनो. आपल्या टेलिग्राम चॅनलवर लिंक दिलेली आहे. टेलिग्राम चॅनलची लिंक आपण डिस्क्रिप्शन मध्ये दिली आहे. ती लिंक जॉईन करून आपण टेलिग्राम चॅनल जॉईन करा आणि तिथे मी PDF टाकलेला आहे विद्यार्थी मित्रांनो. बघा, हे कुक असिस्टंटची लिस्ट आहे. त्यानंतर हे कुक आहे, इथं धोबी, त्यानंतर डिस्पेन्सरी सर्वंट, लायब्ररी अटेंडंट, अशा सगळ्या प्रवर्गाच्या विद्यार्थी मित्रांनो रिझल्ट जाहीर झालेला आहे. तर तुम्ही पूर्ण रिझल्ट बघू शकता. हे बघा मित्रांनो, इतकी खूप मोठी PDF आहे, जवळपास 268 पानांची PDF आहे मित्रांनो. तर इतकं पूर्ण आपण दाखवू नाही शकत. तर आपल्या टेलिग्राम चॅनल जॉईन करून घ्या मित्रांनो आणि तिथं आपल्याला ही जी आहे PDF पाहायला मिळेल. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.